एका दाऊदने यशस्वीचा बळी घेतला आणि आता त्याच प्रवृत्तीच्या ध्रुवने आरुषीचं आयुष्य संपवलंय. दाऊद आणि ध्रुवमध्ये फरक एवढाच की दाऊद कमी शिकलेला होता तर ध्रुव उच्च शिक्षण घेत होता. मात्र डोक्यातला राग आणि प्रवृत्ती दोघांची सारखीच. मुली विश्वासाने त्यांना भेटायला गेल्या, पण त्यातून संपलं ते त्या दोन 20-22 वर्षांच्या मुलींचं आयुष्य. Arushi Singh आणि ध्रुव चिक्कर हे 21 वर्षांचं कपल karad येथील कृष्णा मेडिकल कॉलेजमध्ये वैद्यकीय शिक्षण घेत होते. आरुषी ही बिहारच्या मुझफ्फरनगरची तर ध्रुव हा हरियाणातील सोनीपतचा. दोघांची भेट दिल्लीत झाली होती. भेटीतून एकमेकांवर प्रेम झालं आणि तिथेच त्यांच्या प्रेम प्रकरणाला सुरुवात झाली. त्यानंतर दोघे वैद्यकीय शिक्षण घेण्यासाठी महाराष्ट्रात कराडला आले. एकाच कॉलेजमध्ये दोघांनी ॲडमिशन घेतलं. दोघे पहिल्या वर्षाच्या एकाच वर्गात शिकत होते. सगळं काही ठीक असताना अचानकपणे ध्रुवच्या डोक्यात संशयाचं भूत शिरलं. तो आरुषीवर संशय घेऊ लागला. दुसऱ्या मुलासोबत आरुषीचे प्रेमसंबंध आहेत असा संशय ध्रुवला होता. त्यातून त्यांच्या नात्यात दुरावा आला, भांडणही झाली. पण हे लव्ह ट्रायंगलचं भूत मात्र ध्रुवच्या डोक्यातून काही जात नव्हतं, फिट झालं होतं. दिल्लीतून सुरू झालेल्या दोघांच्या प्रेमाला कराडमध्ये नजर लागलेली होती. अखेर मंगळवारी रात्री नको ते घडलं. मंगळवारी रात्रीच्या वेळी ध्रुव राहत असलेल्या सन सिटी बिल्डिंगच्या फ्लॅटवर Arushi Singh आली होती. ध्रुवने तिला बोलावलं आणि ती नेहमीप्रमाणे आली असं बोललं जात आहे. आरुषी नेहमीप्रमाणे आली खरी, पण तिच्यासोबत नंतर जे घडलं ते भयानक होतं. संशयाचं भूत डोक्यात घुसलेलं असल्याने ध्रुवने पुन्हा लव्ह ट्रायंगलचा विषय काढला. दुसऱ्या मुलासोबत तुझं प्रेम प्रकरण आहे असं तो वारंवार बोलत होता. त्यातून दोघांमध्ये प्रचंड भांडणं झाली. आधीच संशयाचं भूत, त्यात झालेलं भांडण, यामुळे ध्रुवच्या डोक्यात राग होता आणि याच रागातून त्याने आरुषीला दुसऱ्या मजल्यावरून ढकलून दिलं. Arushi Singh दुसऱ्या मजल्यावरून थेट खाली पडली आणि तिचा जागीच मृत्यू झाला. दोघांमध्ये झालेल्या झटापटीमध्ये ध्रुव देखील जखमी असल्याचं बोललं जात आहे. त्याच्यावर उपचार देखील सुरू आहेत. आरुषीच्या आईने ध्रुव विरोधात तक्रारही दाखल केली आहे. यात खरंच काही लव्ह ट्रायंगल आहे का? दोघांमध्ये त्या फ्लॅटवर नेमकं काय घडलं? काही वेगळं वळण या प्रकरणाला लागतं का? ते पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. पोलीस देखील त्याचा तपास करतायत.
30 तारखेला कराडमध्ये एक घटना घडलेली आहे. याच्यामध्ये एक मुलगा आणि मुलगी ज्यांची आधी 2-3 वर्षापासून एकमेकांची ओळख होती, एकमेकांचे चांगले संबंध होते. असे हे दोघं मुलगा आणि मुलगी हे परराज्यातले आहे. ते आपल्याकडे शिक्षणासाठी आलेले होते. शिक्षण घेत असताना यांच्या दोघांमध्ये संबंधांमध्ये काही वाद निर्माण झाले. हा जो मुलगा आहे, ते जे वाद आहे त्या वादांचा राग त्याच्या मनात होता आणि ह्याच्यावरून त्यांच्यामध्ये भांडणं सुरू झाली.
त्या भांडणं सुरू असताना यांच्यामध्ये वाद एवढा चिघळला की शेवटी त्या मुलांनी त्या मुलीला जिथे ते राहत होते त्या ठिकाणी वरून त्यांनी त्याला ढकलून दिला आणि ती पडल्यामुळे नंतर तिचा उपचार घेत असताना तिची मृत्यू झालेला आहे. याच्यामध्ये आम्ही 168/24 या CR खाली आम्ही 302 प्रमाणे जुना जो आहे त्याच्याप्रमाणे आणि नवीन 103 BNS प्रमाणे आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. याच्यामध्ये त्या मुलीवर जे सगळे जे इन्व्हेस्टिगेशनचे जे काम आहे ते आता सध्या आमचे सुरू आहे. त्याचबरोबर घटनास्थळी सगळ्या गोष्टींचा सध्या आम्ही पुरावा गोळा करतो आहे. तो जो आरोपी आहे तो आरोपी सध्या आमच्या ताब्यात आहे. त्याला किरकोळ जखमा आहे, त्यांच्या अनुषंगाने त्या सध्या आम्ही उपचार करून घेतो आहे आणि आरोपीला लवकरात लवकर न्यायालयाच्या समोर हजर करण्यासाठी.
लव्ह ट्रायंगलच्या संशयातून आरुषीला आपला जीव गमवावा लागला. प्रेमात असुरक्षिततेची भावना, दोघांमध्ये तिसरा कोणी व्यक्ती हा येतोय का ही भावना आरुषीच्याच नाही तर याआधी अनेक मुलींच्या मृत्यूचं कारण ठरले आणि त्यांचा जीव घेणारा व्यक्ती हा प्रियकर असतो, जो तिला माझं तुझ्यावर सर्वाधिक प्रेम आहे हे सांगत असतो. जीव लावणार इथून सुरू होणारं प्रेमाचं नातं जीव घेणार इथपर्यंत पोहोचतंय आणि त्याचं प्रमाणही वाढतंय. ही चिंतेची बाब म्हणावी लागेल. उरणचं यशस्वी शिंदे हत्याकांड प्रकरणही असाच काहीसा प्रकार. आधी प्रेम, नंतर नात्यात दुरावा आणि त्यातून एकाची होणारी तडफड, व्यक्ती सोडून जातोय यामुळे मन दुखलं जाणं, इगो हर्ट होणं, तिसरा व्यक्ती असण्याचा संशय, त्याच रागातून असे प्रकार घडताना दिसतात. यामुळे मात्र अनेक जीव जात आहेत. प्रेम करणारा व्यक्ती विनाकारण सोडून जातोय किंवा लव्ह ट्रायंगलचे प्रकार खरेही असतील, पण रागात एखाद्याचा जीव घेणं हा त्यातला उपाय नाहीये. महाराष्ट्रात यशस्वी असेल की आरुषी यांना अशाच प्रवृत्तीमुळे आपला जीव गमवावा लागलाय. दाऊद असेल वा ध्रुव, अशा प्रवृत्ती या वेळीच ठेचायला हव्यात. त्यांचीही कारणं असतील, पण ते कुणाचा जीव मात्र घेऊ शकत नाहीत, हेही तितकंच खरं आहे. एकूणच उरणचं प्रकरण असेल किंवा आता कराडचं आरुषी प्रकरण असेल, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.